हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. आज शिवजयंतीच्या महोत्सवाच्या निमित्ताने तमाम विश्वातील शिवप्रेमींना, भारतातील प्रत्येक नागरिकाला या महोत्सवाच्या मी अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे. याचं कारण अशा प्रकारचे राजे हे पुन्हा होणे नाही. हजारो वर्ष ज्यांच्या कार्याची, विचारांची, कारभाराची प्रेरणा आणि ऊर्जा ही मिळत राहील आणि सन्मार्गाने चालत असताना कशा प्रकारे आपण रयतेचं राज्य तयार करू शकतो हे ज्यांनी आपल्याला शिकवलं असे छत्रपती शिवाजी महाराज खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना प्रेरणा देत आहेत. आपण बघितलं की ज्या काळामध्ये अनेक राजे, अनेक राजवाडे हे गुलामगिरी पत्करून, मंडलिकत्व पत्करून त्या ठिकाणी काम करत होते आणि अक्षरशः अत्याचार, अनाचार, दुराचाराची परिस्थिती होती. त्यावेळी आई जिजाऊंनी छत्रपतींना, छोट्या बालशिवरायांना सांगितलं की तुझा जन्म या रयतेला या अत्याचारातनं मुक्त करण्याकरता झालाय. तुला कोणाची चाकरी करायची नाहीये, तर तुला स्वराज्याची स्थापना करायची आहे, जे तुझं राज्य असणार नाहीये, हे रयतेचं राज्य असणार आहे. आणि अशा प्रकारे जी प्रेरणा मिळाली त्या प्रेरणेतनं छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या सामान्य मुलांना, तरुणांना एकत्रित केलं आणि त्यांच्यामध्ये पौरुष जागृत केलं आणि त्या मावळ्यांच्या भरोशावर प्रचंड मोठी या ठिकाणी स्वराज्याची निर्मिती केली.
ज्यावेळी एक राजा सामान्य माणसातलं पौरुष जागृत करतो त्यावेळी सामान्यातला सामान्य माणूस हा असामान्य काम कसं करू शकतो हे आपण छत्रपतींच्या सर्व सवंगड्यांच्या माध्यमातून या ठिकाणी बघितलं. आणि म्हणून हे जे स्वराज्य आपल्याला छत्रपतींनी दिलंय ते या सर्व समाजाला सोबत घेऊन चालण्याकरता समाजातला शेवटचा जो व्यक्ती असेल त्याच्याही जीवनात परिवर्तन झालं पाहिजे. दीन, दलित, शोषित, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला या प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे. ही जी भावना छत्रपतींनी मांडली, मला असं वाटतं की तीच भावना घेऊन आज आपण सगळे या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून मला विश्वास आहे ही जी काही छत्रपतींची प्रेरणा आपल्याला मिळाली आहे या प्रेरणेच्या आधारावर शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतमजुरांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, गरिबांचे प्रश्न असतील, वंचितांचे प्रश्न असतील, ते सोडवण्याचा प्रयत्न गेले चार साडेचार वर्ष आम्ही सातत्याने करतो आणि असाच आशीर्वाद छत्रपतींचा आमच्या पाठीशी राहील तर हे प्रश्न निश्चितपणे सुटतील हा विश्वास देखील या निमित्ताने मी व्यक्त करतो. मला या गोष्टीचा आनंद आहे की अनेक चांगली कामं ही या ठिकाणी आमच्या हातून होत आहेत. मग मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल तर तो प्रश्न देखील आज आपण त्या ठिकाणी सोडवू शकलो आणि अनेक वर्षाची जी मागणी होती त्या मागणीला न्याय देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून झालंय. आणि मी आपल्याला आश्वस्त करतो, ज्या केसेस आहेत त्यातले ऐंशी टक्के केसेस तर परत घेतल्या आणि उरलेले केसेस आम्ही सगळ्या परत घेणार आहोत. त्या संदर्भात जी कायदेशीर प्रक्रिया करावी लागते ती प्रक्रिया चाललेली आहे. आणि म्हणून निश्चितपणे ज्या लोकांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला त्यांच्यावरच्या केसेस परत घेण्याच्या संदर्भातले विषय हे आपण यापूर्वी सगळे निर्णय त्या संदर्भातले निश्चितपणे केले आहेत.
मोबाइल पे नहीं रेंज, मोबाइल पे ही रेंज नहीं है. ठीक है, हाँ,
आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं विनायकराव देखील आहेत आणि अरबी समुद्रामध्ये त्या ठिकाणी छत्रपतींचं जगातलं सगळ्यात मोठं स्मारक हे आपण तयार करतो आहोत.
पासवर्ड देखना पड़ेगा क्योंकि अभी तक मैंने यूज़ नहीं किया. देखता हूँ, मैं देखता हूँ.
आणि मला असं वाटतं की महाराजांचे अनेक स्मारक हे वेगवेगळ्या ठिकाणी होतातच आहेत. त्यांनी केलेलं काम, त्यांचं कर्तृत्व, त्यांनी दाखवलेली दिशा, त्यांचं एकूण राज्यकारभार चालवण्याची पद्धती ही प्रत्येक गोष्ट पथदर्शी आहे.